नमस्कार मित्रांनो, Charcha Vikasachi यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाची योजना म्हणजे संजय गांधी निराधार योजनेबद्दल जाणून घेणार आहोत. ही योजना अतिशय महत्त्वाची असून योजनेअंतर्गत कोणाला लाभ मिळू शकतो, त्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत व त्यासाठी अर्ज कसा करायचा याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व योजनेचा लाभ घ्या. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत राज्यातील निराधार व गरजू यांना मासिक आर्थिक सहाय्य देऊन मदत करणे हा ह्या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व निराधार महिला व पुरुष यांना लाभ दिला जातो. आपण संजय गांधी निराधार योजनेचा लाभ कोणकोणत्या व्यक्ती घेऊ शकतात ते पाहू. अपंग प्रवर्गातील स्त्री पुरुष, अठरा वर्षाखालील अनाथ मुले, निराधार महिला व विधवा महिला, घटस्फोट प्रक्रियेत असलेल्या आणि घटस्फोटित परंतु पोटगी न मिळालेल्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. पस्तीस वर्षावरील अविवाहित महिला, मोठा किंवा दुर्धर आजार असलेल्या व्यक्ती या सर्व व्यक्ती संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेऊ शकतात. संजय गांधी निराधार योजनेसाठी आवश्यक पात्रता काय आहे ते आपण समजावून घेऊ. अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. अर्जदार व्यक्तीचे वय पासष्ट वर्षापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. अर्जदार हा भूमिहीन असावा. अर्जदार महिला विधवा असेल तर पतीचे मृत्यूचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. जोपर्यंत लाभार्थ्याची मुले एकवीस वर्षाची होत नाहीत किंवा नोकरी मिळत नाहीत तोपर्यंत लाभार्थी व पालकांना लाभ दिला जाईल. लाभार्थीचे व कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न एकवीस हजारापर्यंत असावे. अपंग व्यक्तीच्या अपंगत्वाचा निर्णय अपंग व्यक्ती अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव मधील तरतुदीनुसार घेतला जाईल. किमान चाळीस टक्के अपंगत्व असलेली व्यक्ती या योजनेअंतर्गत लाभासाठी पात्र असेल. यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक, सिव्हिल सर्जन यांचे प्रमाणपत्र बंधनकारक राहील. शासनाच्या इतर कोणत्याही योजनेअंतर्गत नियमित मासिक आर्थिक लाभ घेत असलेली व्यक्ती या विशेष सहाय्य योजना अंतर्गत लाभासाठी पात्र असणार नाही. दरवर्षी लाभार्थ्याला हयातीचे प्रमाणपत्र बँकेत जमा करावे लागते. त्यानंतर आपण संजय गांधी निराधार योजनेसाठी आवश्यक कोणकोणती कागदपत्रे आहेत ती पाहणार आहोत. ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र, अर्जदाराचा फोटो, पत्त्याचा पुरावा म्हणून शिधापत्रिका किंवा मतदान कार्ड, वयाचा पुरावा म्हणून शाळा सोडल्याचा दाखला किंवा मतदार यादीत नमूद केलेल्या वयाची प्रत, उत्पन्नाचा पुरावा म्हणून तहसीलदार यांचा उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, अपंगत्वाचे प्रमाणपत्र, अनाथ असल्याचा पुरावा. त्यानंतर संजय गांधी निराधार योजनेसाठी अर्ज कसा करायचा याची माहिती पाहणार आहोत. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑफलाईन फॉर्म भरून तो तलाठी कार्यालयात तपासून घेऊन तो आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन ऑनलाईन भरून त्याची प्रत ऑफलाईन भरलेल्या फॉर्मला जोडून ऑफलाईन फॉर्म तलाठी कार्यालयात सादर करावा. अर्जाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. अशा प्रकारे आम्ही संजय गांधी निराधार योजनेची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच नवनवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी Charcha Vikasachi चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा व योजनेचा लाभ प्रत्येक व्यक्तीला मिळवण्यासाठी व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.